हरिभक्त परायण थोरात महाराज, शोकाकुल बंधू वगैरे रामशेठ विचारे यांनी मुंबईमध्ये जी कीर्ती प्राप्त केली याचा अभिमान आपल्या प्रत्येक गावाल्यांना आहे. आणि हे मातेच्या संस्काराशिवाय आणि नाईक साहेबांच्या सहकार्याशिवाय हे शक्य झालं नसतं. त्यांनी फक्त कुटुंबच मोठा केला नाही, तर गावाकडची जेवढी माणसं मुंबईला गेली त्यांना पण मदतीचा हात रामशेठने दिलेला आहे. त्यांच्या मातेच्या जाण्याने जे कुटुंबाला दुःख झाले त्यामध्ये आमचा बेनके परिवार सहभागी आहे. मी बेनके परिवाराच्या वतीने आणि जुन्नरच्या आम जनतेच्या वतीने मातेच्या प्रति भावपूर्ण आदरांजली. ओम शांती.
परम आदरणीय हरिभक्त परायण आदरणीय भरत महाराज थोरात महाराजांची प्रवचन सेवा आपण सर्वांनी श्रवण केली आहे आणि आज प्रवचन सेवेचं जे निमित्त ठरलं आहे ते आदरणीय आदर्श माता हौसाई गणपतराव विचारे. शताब्दीचं आयुष्य या मातेला मिळालं. 100 वर्ष म्हणजे 10 शतकं तिने, 10 दशकं तिने पाहिलेली आहेत. खरं तर एवढं मोठं आयुष्य नशिबान आहेत रामशेठ आणि त्यांचं कुटुंब. आई इतक्या दिवस कुणाला पाहायला मिळत नाही. खरं तर सर्वात मोठं सामर्थ्य ते आईच्या आणि वडिलांच्या आशीर्वादामध्ये असतं, ते आपल्याला मिळालं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या राज्याचे आणि विशेष म्हणजे नवी मुंबईचे आमचे सर्वांचे दादा आदरणीय गणेश नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय खासदार संजयजी नाईक साहेब, माझे सर्व नवी मुंबईतले लहानपणापासून आम्ही तर खरं तर एकत्र घडलो आहे. म्हणजे संजीव नाईक साहेबांपासून तर आम्ही ही सगळी मंडळी फार मोठा प्रवास आमचा खरं तर नवी मुंबईमध्ये त्या ठिकाणी झाला आहे. त्यामुळे सर्व माफ करा मला कोणाची आमदार जरी असलो इथला तरी तुमची नावं घेणं वेळेप्रमाणे शक्य नाही. त्यामुळे आपण सर्व सन्मान्य नवी मुंबईकर, सर्व नगरसेवक, सगळे उद्योजक, सर्व संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती उपस्थित सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि उपस्थित दुःखित बंधू आणि भगिनी, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रिलोकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि व्यवसाय क्षेत्रामध्ये खरं तर ज्यांनी आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्यांचा त्रिलोकी झेंडा.
अतिशय मोठं कर्तृत्व रामशेठने उभं केलं. खरं तर मित्र कसे असावेत, पद प्रतिष्ठा बाजूला, नाईक साहेब हे त्यांचे जिगरी मित्र आहे. 1987ला पण आले, आजही आलेले आहे. सुखदुःखामध्ये आपल्या मित्राची साथ सदैव द्यायची असते. उत्तम उदाहरण म्हणजे आज गणेश नाईक साहेबांचं इथं येणं आहे. खरं तर कोरोनाच्या काळामध्ये रामशेठ आणि त्यांचं कुटुंब हे अतिशय त्या कालखंडामध्ये मोठ्या संकटामध्ये होतं. त्या संकटातून सुद्धा या कुटुंब खरं तर बाहेर आलं आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मातेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं होता आणि म्हणून हे एवढं दिव्यत्व ते घेऊन त्यांचा आयुष्याचा प्रवास त्यांनी केला. जुन्नर तालुक्याला अभिमान वाटतो की आज रामशेठचं नाव संपूर्ण मोठ्या व्यवस्थेमध्ये आहे. नवी मुंबईच्या परिवहनचे सुद्धा ते स्वीकृत नगरसेवक झाले. नाईक साहेबांनी त्यांना संधी दिली. अनेकांच्या डोक्यावर हात त्यांचा राहिला. मुंबईचा APMCचा सगळा जो मार्केटचा विभाग आहे, फळ, भाजी, कांदा, अशोक शेठ, धान्य, मसाला, या सगळ्या मराठी माणसाला जपायचं काम, माथाडी असेल, मापाडी असेल, या सर्वांना खरं तर अतिशय निकटची साथ आदरणीय या नाईक परिवाराने दिलेली आहे. नवी मुंबई आणि नाईक साहेब हे एक नातं हे संपूर्ण देशभराला माहीत आहे. हे केवळ महाराष्ट्रात अशातला काही भाग नाही. त्यामुळं आज ते इथं आलं त्या दुःखामध्ये माता शेवटी माता असते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आज सर्व आई आहे रामशेठ आपल्याकडं, पण आता आई राहिलेली नाही आणि ती पुन्हा येणार देखील नाही. पण तिच्या आठवणी, तिचं ममत्व, तिने तुम्हाला दिलेलं प्रेम, हे सगळं आता आठवण म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये राहणार आहे. तुमच्या भावंडांना, या कुटुंबाला जे दुःख झाले त्या दुःखामध्ये आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी सहभागी आहोत. अधिकचं न बोलता किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधिमंडळ, तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने विशेषत्वाने तुमचं कर्तृत्व जिथं उभं राहिलं ते सगळे नवी मुंबईकर आणि इथे जमलेले सर्व आपले नातेवाईक, आप्तस्वकीय, सर्व व्यवस्थेतले सर्व सहकारी, या सर्वांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.